नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Maharashtra या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप इम्पॉर्टंट असणार आहे तुमच्यासाठी. या व्हिडिओमध्ये आपण सांगणार तुम्हाला Round 2 साठी तुम्हाला चॉईस फिलिंग कशी करायची, कशी तुम्हाला या ठिकाणी तुमची कॉलेजची लिस्ट बनवायची, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी तुम्हाला 100% या ठिकाणी काय मिळणार विद्यार्थी मित्रांनो, सीट मिळणार. यासाठी काय स्ट्रॅटजी वापरायला पाहिजे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि कोणकोणत्या गोष्टींची तुम्ही या ठिकाणी काळजी घ्यायला पाहिजे हे पण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी जर तुम्ही अजून नेक्स्ट स्टेप अकॅडमीच्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल आणि व्हिडिओला लाईक केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि अजून जर व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन केलं नसेल तर त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुम्ही पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा जॉईन करायचंय. आता मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला तुमची ग्रुप बी ज्यामध्ये BMS BHMS हे कोर्सेस येतात, तर या BMS BHMS साठी सेकंड राऊंड साठी कशी लिस्ट बनवायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला BMS करायचंय, ओके, जर तुम्हाला कमी स्कोर जरी असेल तरी तुम्हाला 100% चांगल्यातलं चांगलं कॉलेज अलॉट होऊ शकतो जर तुम्ही परफेक्ट या ठिकाणी काय करताय, काउन्सिलिंग करताय तर. आता विद्यार्थी मित्रांनो लक्ष द्या इकडं, जर तुम्हाला प्युअर BMS करायचंय, ओके, जर तुम्हाला प्युअर BMS करायचंय तर प्युअर BMS च्या चॉईस फिलिंग या ठिकाणी काय करा, तुमच्या लिस्टमध्ये ऍड करा. मग कशा प्रकारे ह्या तुम्हाला ज्या लिस्टमध्ये तुमच्या ऍड करायचं थोडं थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. ओके, तर मित्रांनो सर्व पहिले बघा, आपली ही जी लिस्ट आहे बघा, MBBS ची होती बघा, पहिल्या राऊंडचा काय कट ऑफ गेलं होतं याच्या बेसिसवरून आपण कॅन्डिडेटला बनवून दिली होती दुसऱ्या राऊंडसाठी. आता तुम्हाला पण या ठिकाणी काय करायचंय, पहिल्या राऊंडला किती कट ऑफ गेलाय. आता तुमची कॅटेगरी असेल समजा OBC, तर तुम्ही जिथं कुठे काउन्सिलिंग लावली असेल त्यांना विचारा, सर पहिल्या राऊंडचा किती कट ऑफ गेलाय आम्हाला आमच्या कॅटेगरीवरून सांगा सगळ्या कॉलेजेसचं, कारण तुम्ही पैसे भरले, कोणी 10,000 भरले, कोणी 15,000 भरले, कोणी 20,000 भरले, कोणी 25,000 भरले, हे स्वतः स्टुडंट आम्हाला सांगतात आम्ही इथे एवढे एवढे पैसे भरलेले पण आम्हाला काही प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळत नाही, कुठं किती कट ऑफ गेलाय कोणी सांगत नाहीये, मग आम्ही काय करायचं सर, एवढे पैसे भरून तर आमचं काहीच नाही, ते आम्हाला काहीच उत्तर देत नाही, फक्त फॉर्म भरून दिले. अहो फॉर्म भरणं तर नेट कॅफेवाला सुद्धा करू शकतो तुमचा फॉर्म भरून देणं, पण तुम्हाला प्रॉपर माहिती भेटायला पाहिजे, कुठं किती कट ऑफ जाते, कुठं कितीवर अलॉटमेंट होतं तुमच्या कॅटेगरीमध्ये, सगळी गोष्टी तुम्हाला माहिती असायला पाहिजे. मित्रांनो हे तुम्ही सिलेक्शन लिस्टमधून सुद्धा अनालिसिस करू शकता. ओके, जर हे शक्य होत नसेल तर तुम्ही नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडू शकता. ओके, 999 मध्ये जर जुडताय तर एक राऊंड साठी लिस्ट भेटेल, 1999 मध्ये जर जुडताय तर जोपर्यंत राऊंड संपत नाही तोपर्यंत आम्ही लिस्ट देऊ. ज्या विद्यार्थ्यांना जॉईन करायचं असेल 9699907700 या नंबरवरती मेसेज करायचे, I am interested in paid counselling, तुम्हाला लिस्ट पाठवण्यात येईल. ओके, आता तुम्हाला या ठिकाणी तुमचे प्रिफरन्सेस कसे ऍड करायचे आणि कोणकोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची मी सांगतोय. आणि बघा राऊंड 2च्या नंतर डायरेक्ट स्ट्रे वेकन्सी राऊंड लिहिलंय, काय याच्यात लॉजिक मी तुम्हाला सांगतोय. ओके, तर थोडंसं थांबून घ्या. तर बघा सर्वप्रथम तुम्हाला तुमचे जे चॉईस फिलिंग या ठिकाणी कसे करायचे सर्व पहिले तुम्हाला माहित असायला पाहिजे. आपली OBC category for example, हा तर OBC ची लिस्ट आहे, आमची ओपनची वेगळी असते, OBC ची वेगळी असते, SC ची वेगळी असते, ST ची वेगळी असते आणि दोन लिस्ट असतात.
एक लिस्टमध्ये प्युअर कट ऑफ असतो, कोणत्या कॉलेजचा किती कट ऑफ जातोय कॅटेगरी वाईज, आणि दुसरी लिस्ट जे पेशंट फ्लो आहे कॉलेजचा, जे आमचे लागलेले स्टुडंट आहे, ज्या कॉलेजचं ग्रेड ए बघा, चांगलं चांगलं तिथे इन्फ्रास्ट्रक्चर आहे, चांगले लेक्चर होतात, चांगले फॅकल्टी आहे, सगळ्या स्टुडंटचा रिव्ह्यू घेऊन एक दुसरी लिस्ट बनवली असते, टॉप कॉलेजेस वाईज आणि एक कट ऑफ वाईज. तर तुम्हाला यामध्ये माहीत असायला पाहिजे कोणतं कॉलेजचं किती कट ऑफ जातोय. आता विद्यार्थी मित्रांनो, काय होईल माहिती का? समजा आता तुम्हाला या ठिकाणी काय होईल, समजा तुम्हाला आता समजा या ठिकाणी जर तुम्हाला हे कॉलेज, समजा आपण एक्झाम्पल घेऊया, हा कॉलेज आहे ज्याची अलॉटमेंट झालेली बघा 24,724, MBBS ची लिस्ट आहे बघा, BMS ची नाही दाखवली तुम्हाला या ठिकाणी, कारण आता ते पेड मेंबरसाठी, तर हे तुम्हाला दाखवतोय. तर तुम्हाला जर तुम्ही 24,724 या कॉलेजला जर एवढ्या ऑल इंडिया रँकवरती जर अलॉटमेंट होत असेल, जर तुम्ही याला पहिला दुसरा तिसरा प्रिफरन्सेस देताय आणि जर की तुम्हाला 4306 वरती भेटणारा कॉलेज भेटू शकतो, तर यामध्ये काय होते, चुकीची या ठिकाणी काय होतात, चॉईसेस ऍड केले जातात. यामध्ये काय होतो मित्रांनो, हा जो स्ट्रे वेकन्सीचा राऊंड असतो तुम्ही याला एलिजिबल नसतात. आता या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडचा खूप कमी कट ऑफ जातो, या स्ट्रे वेकन्सी राऊंडचा खूप कमी कट ऑफ जातो आणि या स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडमध्ये तुम्हाला चांगली सीट भेटते. जर तुम्ही या राऊंडला एलिजिबल नसणार तर काय उपयोग काउन्सिलिंगचा. ओके, तर मित्रांनो जिथं कुठं काउन्सिलिंग लावले असेल त्यांना कट ऑफ विचारून त्या बेसिसवर काय करा, चॉईस फिलिंग करा. आता विद्यार्थी मित्रांनो BMS करायचं तर BMSच्याच काय करा या ठिकाणी चॉईस फिलिंग या ठिकाणी ऍड करा. जर BHMS नकोय तर याच्या चॉईसेस ऍड करू नका. लास्ट इयरला खूप सारे स्टुडंट होते बघा, खूप सारे विद्यार्थी होते ज्यांनी काय केलंय, त्यांना BMS नको होते, सॉरी BHMS नको होते, पण पहिल्या राऊंडला अलॉटमेंट नाही झाली ना, दुसऱ्याला नाही झाली ना, तिसऱ्याला टाकलं, कोणी कोणी दुसऱ्यालाच टाकलं. स्ट्रे वेकन्सी राऊंडला त्यांचा नंबर लागू शकत होतो, प्रोसेसच्या बाहेर गेले. ओके, कारण तुम्ही पुढे इलिजिबलच नसणार स्ट्रे वेकन्सीच्या राऊंडला जर पहिल्या दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये जर तुम्हाला सीट भेटली आणि तुम्ही ती घेतली नाही तर. ओके, तर मित्रांनो तुम्ही जिथं कुठं जॉईन असाल त्यांना सांगा आम्हाला कट ऑफ वाईज काय पाहिजे, आमची या ठिकाणी लिस्ट पाहिजे, सगळ्या कॉलेजचा कट ऑफ सांगा, मग आम्ही तुम्हाला या ठिकाणी काय करू, तुम्ही पैसे दिले तर ते त्यांना ते कट ऑफ विचारा. मग बघा सेकंड राऊंडसाठी आम्ही तुम्हाला एक अशी लिस्ट देणार विद्यार्थी मित्रांनो, जर तुमच्याकडून शक्य होत नसेल, तुमचं काउन्सिलर तुम्हाला देत नसेल, तर स्ट्रे वेकन्सी राऊंडला जर इलिजिबल राहायचं असेल तर त्या लिस्टमध्ये बघा सगळे कॉलेजेस असणार, सगळे कॉलेजेस असणार बघा हे. आणि ह्या कॉलेजला किती कट ऑफ जातोय OBC मधून, आता बघा OBC ची वेगळी असेल, SC ची वेगळी असेल, ST ची वेगळी असेल, किती रँकवरती अलॉटमेंट होतोय, हे सगळ्या गोष्टी असणार, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल तुमचा नंबर कुठे लागू शकतो. परत काय घ्यायचंय बघा, कॉलेज लिस्टमध्ये सगळ्यात पहिले कट ऑफ माहीत असायला पाहिजे, पहिल्या राऊंडचं किती कट ऑफ जातोय आपल्या कॅटेगरीमधून, कारण तुमच्याकडे काहीतरी पाहिजे ना, कशाच्या बेसिसवर करणार चॉईसेस, रँडमली कसं करताय, कोणत्या कॉलेजला कुठं प्रिफरन्सेस द्यायला पाहिजे कसं कळणार. ओके, चुकीचं जो कमी रँकवरती अलॉटमेंट झालेला आहे, कमी SML वरती अलॉटमेंट झालेला आहे, त्याला जर वरती ठेवलं तर, आणि मी तुम्हाला सांगतो आता कट ऑफ वाढत नसतात, आता कमीच होतो कट ऑफ. आणि जर तुम्ही इथं जर चुकताय, सगळं बघायचंय आपण कुठं कट ऑफ मध्ये बसतोय, आपण कोणत्या कॉलेजला प्रिफरन्स दिला पाहिजे.
ओके, हे सगळं बघायचंय. आणि हे कट ऑफ तुम्हाला कुठे भेटणार? एकतर नेक्स्ट स्टेप अकॅडमीवरती भेटणार किंवा जिथं तुम्ही काउन्सिलिंग लावली त्यांना विचारा, अहो पैसे भरले तुम्ही, पैसे दिले त्यांना, तर मग ते पैशाचा यूज करून घ्या. काउन्सिलिंग म्हणजे नव्हे काय, तर काउन्सिलिंग म्हणजे एक्झॅक्ट माहिती देणं. जर तुम्हाला कोणी फॉर्म भरून देत असेल रॅन्डम, अहो मी म्हणतो तुम्हाला तरी सीट मॅट्रिक्स मध्ये सुद्धा भेटलं असतं, कॉलेजचं कोड, कॉलेजचं नेम, कॉलेज कोणता सिटीत आहे, हे सगळं सीट मॅट्रिक्स मध्ये दिलेलं आहे मित्रांनो. या सगळ्या गोष्टी सीट मॅट्रिक्स मध्ये दिलेल्या आहेत. तर याला काउन्सिलिंग म्हणताच नाही मित्रांनो. कट ऑफ माहीत असायला पाहिजे तुम्हाला, पहिल्या राऊंडचं किती जातोय, दुसऱ्याचं किती जातोय, तिसऱ्याचं किती जातोय, हे जर तुम्हाला प्रॉपर माहीत पडणार तर यालाच काउन्सिलिंग म्हणतात. ओके, काउन्सिलिंग कोणी करून देऊ शकतो. तर तुम्हाला यासाठी काय करायचं, सगळ्या कॉलेजचा कट ऑफ काढायचा आहे आणि त्या बेसिसवर काय करायचे, चॉईसेस करायची. स्ट्रे वेकेन्सीच्या राऊंडला तेच विद्यार्थी इलिजिबल असतात ज्यांना अगदी पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्यामध्ये काय भेटलेली नसते, या ठिकाणी कोणतीही सीट भेटलेली नसते, तेच विद्यार्थी काय असतात या राऊंडसाठी इलिजिबल असतात. जर तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये चुकीचं कॉलेज भेटतंय किंवा तुम्ही BHMS चे कॉलेज टाकताय तर तुम्ही यासाठी इलिजिबल नसणार आणि हा कॉलेज तुमच्या हातातून जाणार. ओके, आणि तुम्ही स्ट्रे वेकेन्सीला इलिजिबल नसणार. स्कोअर किती चांगला जरी असला तर तुमच्या हातातून कॉलेज जाणार. मित्रांनो काळजी घ्यायची, कट ऑफच्या बेसिसवर या ठिकाणी प्रिफरन्सेस ऍड करायचे. जिथं कुठं जुडले असाल त्यांना सांगायचंय, नाही जर शक्य होत असेल तर नेक्स्ट स्टेप अकॅडमी सोबत जोडायचंय. 9699907700 या नंबरवरती मेसेज करायचंय. 999 मध्ये फक्त ह्याच राऊंडसाठी मिळणार, सर्व राऊंडसाठी पाहिजे असेल तर 1999 प्लस जीएसटी मध्ये तुम्ही जॉईन करू शकता. सॉरी, जीएसटी या ठिकाणी आकारली जाणार नाही, थेट QR वरती पेमेंट केला जाईल. तर यासाठी काय करा, फक्त या नंबरवरती मेसेज करायचा. जर माहिती आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया अशीच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.